नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात पुढील चार दिवस सैराट पाऊस, सोलापूरसह जिल्ह्यांना पावसाचे अलर्ट. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून अनेक भागात अतिवृष्टी झाल्याचं समोर आलंय. अनेक भागात शेती पिकांना मोठा फटका बसलाय. सोलापूर जिल्ह्यातील तेरा मंडळात अतिवृष्टी झाल्याची नोंद झाली असून अनेक घरांमध्ये पाणी घुसल्यानं नागरिकांची चांगलीच तारांबळ पाहायला मिळाली. दरम्यान आता राज्यभर पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार असल्याचं I am डीनं सांगितलंय. बारा सप्टेंबर पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली आणि संपूर्ण विदर्भात पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच कोल्हापूरमध्ये हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तेरा सप्टेंबर बहुतांश महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार. धाराशिव, लातूर, सांगली, रायगड व सातारा घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट. संपूर्ण विदर्भ, मराठवाड्यात व मध्य महाराष्ट्रातील उर्वरित जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट. मुंबई, ठाणे भागात पावसाचा जोर अधिक राहणार. पालघर, धुळे, नंदुरबार व सिंधुदुर्ग जिल्हा हलक्या पावसाची शक्यता. चौदा सप्टेंबर रायगड, रत्नागिरी व पुणे घाटमाथ्यावर पावसाचा ऑरेंज अलर्ट. मुंबई, ठाणे, नाशिक, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग व संपूर्ण मराठवाड्यात पावसाचा येलो अलर्ट. विदर्भात पावसाचा कोणताही अलर्ट देण्यात आलेला नाही. पंधरा सप्टेंबर पुणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक घाटमाथा, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगर, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड.